नमस्कार. आज आपण एका अ, खूप ओळखीच्या म्हणीबद्दल बोलणार आहोत.
हं.
आपण सगळ्यांनीच ऐकली असेल, अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
हो, अगदी. खूप कॉमन आहे.
बरोबर. पण आजच्या जगात, म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात याचा नेमका अर्थ काय लागतो आणि आपल्या सोर्सेसमधनं याबद्दल काय इंटरेस्टिंग समोर येते ते जरा बघूया.
हो, नक्कीच. कारण ही म्हण दिसते साधी, पण म्हणजे त्यात बरेच पैलू आहेत. सोर्सेसमधनं जी माहिती मिळाली आहे त्यानुसार <clears throat> मुद्दा फक्त जास्त हुशार असण्याचा नाहीये.
अच्छा.
तर गरजेपेक्षा जास्त विचार करणं किंवा प्रत्येक गोष्टीत असं प्रमाणाबाहेर खोलात जाणं, ते कसं नुकसानीचं ठरू शकतं यावर जास्त भर आहे.
म्हणजे असं की शहाणपण किंवा विचार करणं हे वाईट नाहीये नक्कीच.
नाही नाही, अजिबात नाही.
पण त्याचा अतिरेक नको.
ओके.
तर सोर्सेसमध्ये काय म्हटले याबद्दल नेमकं? कुठून सुरुवात करायची?
सोर्सेसमधला एक महत्वाचा मुद्दा म्हणजे अतिचिकित्सा किंवा ज्याला आपण अनालिसिस पॅरालिसिस म्हणू शकतो.
हां, ॲनालिसिस पॅरालिसिस.
हो. म्हणजे विचारांच्या गर्दीत इतकं अडकायचं की की कृतीच होत नाही. म्हणजे बघा, एखादी गोष्ट चांगली करायला जास्त विचार करणं वेगळं आणि विचारातच अडकून पडणं ते अगदी वेगळं.
बरोबर.
आणि हेच कदाचित त्या बैल रिकामा राहण्यामागचं कारण असू शकतं.
हे अगदी खरं आहे. आणि हे फक्त काहीतरी मोठे निर्णय घेतानाच होतं असं नाहीये, बरोबर?
नाही नाही.
आपल्या सोर्सेसमध्ये काही रोजच्या जगण्यातली उदाहरणं पण दिली आहेत, ती वाचताना मला खूप रिलेट झालं.
अच्छा, कोणती?
जसं की कामाच्या ठिकाणी समजा एक साधा ईमेल पाठवायचा आहे, पण तो शब्दन शब्द परफेक्ट हवा किंवा त्याचे शंभर संभाव्य अर्थ काय निघू शकतील या विचारात तास दीड तास जातो.
अगदी अगदी, हे तर होतं. किंवा समजा टीममध्ये एखादा निर्णय पटकन घ्यायचा आहे, पण मग सगळे पर्याय परत परत तपासणं, प्रत्येक लहान सहान डिटेलवर चर्चा करत बसणं.
हं.
सोर्सेस हेच सांगतात की यामुळे काय होतं तर मूळ मुद्दा बाजूला राहतो आणि वेळ वाया जातो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा सगळा विचार करून जो निर्णय घेतला जातो तो नेहमीच बेस्ट असतो असंही नाही ना?
बरोबर. उलट काय होतं की संधी निघून गेलेली असते कधी कधी.
हो हो, इथे एक गंमत आहे नाही का, म्हणजे विरोधाभास आहे. आपण जास्त शहाणपणा वापरून सगळ्यात चांगलं काहीतरी करायला बघतो, पण प्रत्यक्षात मिळतं काय, तर उशीर होतो किंवा काहीच होत नाही, निष्क्रियता येते.
हं. बरोबर.
सोर्सेस याला थोडा मोठ्या कॅनव्हासवर पण बघतात ना?
हो, अगदी. मोठा दृष्टिकोन असा आहे की हा जो अतिशहाणपणा आहे तो फक्त वैयक्तिक पातळीवर नाही, तर टीम किंवा अगदी संस्थेच्या पातळीवर सुद्धा प्रगतीला अडवू शकतो.
अच्छा, म्हणजे ऑर्गनायझेशन लेवलला पण.
हो, जिथे पटकन निर्णय घेणं गरजेचं आहे तिथे असा अतिविचार सगळी प्रोसेसच स्लो करून टाकतो.
सोर्सेस हेच स्पष्ट करतात की बुद्धी आणि कृती यात बॅलन्स हवा.
हम्म, संतुलन.
हो, विचारांची स्पष्टता तर महत्वाची आहेच, पण त्या विचारांना वेळेवर कृतीत आणण्याची क्षमता ती कदाचित जास्त महत्वाची ठरते. म्हणजे विचार असा हवा की जो आपल्याला कामाला लावेल, थांबवणार नाही.
अगदी, एक्झॅक्टली.
तर मग यावर काही उपाय किंवा मार्ग सोर्सेसने दिलाय का, की फक्त प्रॉब्लेम सांगितलाय?
हं. सोर्सेस थेट असं हे करा किंवा ते करा असं नाही सांगत, पण एक दिशा नक्कीच मिळते.
काय?
ती म्हणजे पुरेसा विचार आणि अतिविचार यातला फरक ओळखायला शिकणं. सेल्फ अवेअरनेस ज्याला म्हणतो.
ओके, फरक ओळखणं.
हो. प्रत्येक निर्णयासाठी सारख्याच डेप्थचा विचार गरजेचा नसतो. काही वेळा गुड इनफ, म्हणजे ठीक आहे, चालण्यासारखं आहे, हे जास्त फायद्याचं ठरतं परफेक्टच्या मागे लागण्यापेक्षा.
हां. राईट.
वेळेचं महत्त्व आणि कृतीचं महत्त्व ओळखणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं सोर्सेसमधून जाणवतं.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचं लक्षात घ्यायचं? सोर्सेसच्या आधारावर बोलायचं झाल्यास, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा ही म्हण आपल्याला विचार आणि कृती यातला तो बॅलन्स साधायला शिकवते.
हम्म बरोबर.
अतिचिकित्सा आणि तो अनावश्यक उशीर टाळून योग्य वेळी योग्य कृती करणं किती महत्वाचं आहे हे ती सांगते. म्हणजे शहाणपण वापरा, पण ते प्रॅक्टिकल असू दे. कामात अडथळा आणणारं नको.
अगदी, एकदम बरोबर. आणि हे सगळं ऐकल्यावर आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोच की या सगळ्या माहितीच्या आधारे आपण स्वतःच्या आयुष्यात जरा डोकावून पाहू शकतो का?
हम्म.
आपण कुठे किंवा केव्हा गरजेपेक्षा जास्त विचार करतो?
अच्छा, सेल्फ रिफ्लेक्शन.
हो. तो अतिविचाराचा पॉइंट कसा ओळखायचा आणि तिथे स्वतःला थांबवून कृतीकडे कसं वळायचं, याचं उत्तर खरं तर प्रत्येकाने स्वतःसाठी शोधणं महत्वाचं आहे.
खरंय.
कारण हा दृष्टिकोन डेव्हलप करणं ही सुद्धा एक प्रकारची खरी हुशारीच म्हणायला हवी, नाही का?